हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण केसांसाठी लावण्यासाठी एक आयुर्वेदिक असं तेल बनवणार आहोत. आयुर्वेदिक म्हणण्यापेक्षा आपण हे नॅचरल तेल इथे बनवणार आहोत. आपल्या घरी खाण्यासाठी वगैरे सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये हे तेल आपण बनवणार आहोत. आणि आपल्या केसांमध्ये बऱ्याचशा समस्या असतात, जसं की केसांमध्ये कोंडा होणे, केस गळणे किंवा मग केस हे अकाली सफेद होतात. तर या सर्व जे प्रॉब्लेम्स असतात तर त्याच्यावरती एक उपाय म्हणून हे तेल आपण घरच्या घरी बनवणार आहोत. शिवाय हे तेल मी बऱ्याच दिवसांपासून वापरते आणि काय होतं की आपल्याकडे हार्मोन्सचे चेंजेस होतात शरीरामध्ये किंवा मग जे आपलं सभोवताली वातावरण प्रदूषण वगैरे आहे त्यामुळे किंवा काही टेन्शन वगैरे असेल तर केसांमध्ये बऱ्याच जणांना कोंडा होतो, केस सफेद होतात किंवा मग अनुवांशिकसुद्धा असू शकतं, बरीचशी कारणं असू शकतात. पण हे जे तेल आहे ते मी बऱ्याच महिन्यांपासून वापरते आणि याचा मला अगदी छान असा उपयोग झालेला आहे. त्यामुळे आता हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेला आहे. काही महिन्यांपासून मी नोटीस केलं होतं की माझे जे पुढचे केस आहेत तर तिकडे थोडे विरळ विरळ असे केस होत चालले होते. पाठीमागे वगैरे अगदी व्यवस्थित केस होते, पण पुढचे केस फक्त विरळ होत होते. तर त्यासाठी हे जे तेल इथे बनवलेलं आहे तर ते मी वापरायला सुरुवात केली आणि आता बऱ्यापैकी तिकडे छोटे छोटे असे केस आलेले आहेत. शिवाय जो डॅन्ड्रफ मला वारंवार होत होता तर तो सुद्धा कमी झालेला आहे. बऱ्याच वेळा असं होतं की बऱ्याच जणांचे अगदी कमी वयात सुद्धा केस सफेद व्हायला सुरुवात होतात. तर माझं अजून म्हणजे 40 वर्ष पूर्ण झाली तरी अजून माझे केस हे काही सफेद वगैरे झाले नव्हते, पण आत्ता कुठे एखाद दुसरा केस सफेद दिसायला सुरुवात झाला होता. तर त्यासाठी सुद्धा हे तेल खूप उपयोगी आहे. आणि आता हे तेल आपण घरच्या घरी कसं बनवू शकतो तर ते इथे पाहणार आहोत. आपल्याला काय करायचं आहे, एक दिवस आधी आपल्याकडे ज्या मेथ्या असतात तर ती मेथी आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. म्हणजे आपण डायरेक्टसुद्धा वापरू शकतो, पण मेथी भिजत ठेवल्यामुळे जेव्हा आपण तेलात ती टाकणार तेव्हा तिकडे शिजण्याची प्रोसेस ही बराच वेळापर्यंत होते. म्हणजे मग मेथीमधले जे गुणधर्म आहेत तर ते तेलामध्ये अगदी छान असे उतरणार आहेत. तरी ते साधारण एक मोठा चमचा एवढी मेथी मी आदल्या दिवशीच पाण्यामध्ये भिजत घालून ठेवली होती आणि ही झाकून आपल्याला बाजूला ठेवून द्यायची आहे. शिवाय आपल्याला केसांची अजून म्हणजे स्कॅल्पवरती मसाज करण्यासाठी मी असा हा स्कॅल्प मसाजरसुद्धा घेतलेला आहे. आणि आपल्याकडे जर तुम्हाला लाकडी वगैरे भेटला लिंबाच्या म्हणजे लिंबापासून बनलेला जो असतो तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. इथे हा जो सिलिकॉनचा होता तर तो मी ऑनलाईन मागवलेला आहे आणि हा सुद्धा मी बरेच दिवस झालं थोडे वापरायला सुरुवात केली आणि आता जाणवू लागलेलं आहे की स्कॅल्पवरती मसाज सुद्धा करणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर आपल्या खाण्यामध्ये सुद्धा आपल्याला बदल करावे लागतात. हे तेल बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण इथे घेतलेलं आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही आपली मेथीसुद्धा अगदी छान अशी भिजलेली आहे आणि त्याच्यामधलं जे पाणी आहे ते आपण नंतर गाळून घेणार आहोत.
तर इथे आपल्याला हे तेल बनवण्यासाठी शक्यतो लोखंडी जी कढई असते किंवा लोखंडी कोणतंही भांडं असेल तुमच्याकडे तर तेच वापरायचं आहे. म्हणजे मग आपल्याला त्याचा अजून फायदा मिळतो की त्याच्यामधील जे आयर्न असतं तर ते सुद्धा तेलामध्ये उतरतं आणि त्याचा आपल्या केसांसाठी अगदी छान असा उपयोग होतो. तर इथे हे जे सर्व साहित्य घेतलेलं आहे हे साहित्य आपल्याकडे सहज उपलब्ध असणारं आहे आणि यामध्ये कढीपत्ता आहे, त्याचबरोबर कडुलिंब आहे आणि आवळा घेतलेला आहे, कांदा आहे, शिवाय मग कलोंजी वगैरे हे सर्व आपण खाण्यासाठी वापरतो. मला असं वाटतं की जे आपण खाण्यासाठी वापरू शकतो म्हणजे आपण जे खाऊ शकतो तेच आपण फेसवरती, चेहऱ्यावरती लावावं किंवा मग केसांवरती लावावं, कारण हे आपल्यासाठी काही घातक वगैरे किंवा आपल्या स्काल्पवरती वगैरे किंवा मग आपल्या चेहऱ्यांवरती त्याचा काही साईड इफेक्ट होणार नाही. तर जे पदार्थ आपण खाण्यायोग्य आहेत तर तेच आपण चेहऱ्यावरती किंवा मग केसांना लावावे असे मला तरी वाटतं. तर इथे आपण कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये जो कडुलिंब असतो तर कडुलिंबाची पानं मी टाकलेत, त्याचबरोबर कढीपत्ता जो आहे आपल्याकडे तर तो टाकायचा आहे. आपल्याला कढीपत्ता हा थोडा जास्त प्रमाणात इथे वापरायचा आहे. मला इथे थोडा कमी प्रमाणात कडुलिंब जो आहे तो भेटला होता, मी फुलवाल्यांकडून घेतलेला होता. तर तुम्हाला जर जास्त प्रमाणात भेटला तर तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर तुळशीची पानं मी यामध्ये टाकले. त्यानंतर आपण जी मेथी भिजत ठेवली होती तर ती मेथी टाकली आणि गाळून आलेलं जे पाणी आहे तर ते आपण असंच डायरेक्ट केसांना लावून मालिशसुद्धा करू शकतो. त्यानंतर कलोंजी इथे मी घेतलेली आहे. कलोंजीसुद्धा आपल्याला साधारण एक मोठा चमचा एवढी कलोंजी यामध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर आपलं जे डोक्याला लावण्यासाठी आपण खोबऱ्याचं तेल वापरतो, जे कोणतं तुम्ही वापरत असाल तर ते तेल आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. शक्यतो जे नॉन फ्लेवर म्हणजे जे आपलं सिम्पलवालं जे पॅराशूट वगैरे जे खोबऱ्याचं तेल असतं तर ते यामध्ये वापरायचं आहे. कोणतंही वासाचं वगैरे तेल यामध्ये वापरायचं नाही. तर तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये हे तेल वगैरे बनवायचं आहे तर तेवढं त्या अंदाजानेच इथे मी हे जे साहित्य आहे तर ते वापरलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने जे कढीपत्ता असतो आपल्याकडे एक्स्ट्राचा तर तो मी असा पेपरमध्ये गुंडाळून ठेवते आणि तो सुकवून ठेवते आणि तो केसांना लावण्यासाठी वापरते. म्हणजे हा कढीपत्ता मी तेल बनवण्यासाठी वापरते, नाहीतर मग जेव्हा केसांना मेहंदी वगैरे लावतात, म्हणजे मी नॅचरलीच मेहंदी लावते ते पण कधी कधी, तर त्यासाठी जी कढीपत्त्याची पानं आहेत तर ते मी मिक्सरमध्ये वाटून वगैरे ते मेहंदी जेव्हा आपण भिजत ठेवतो तर त्यामध्ये मी ती पावडर वापरते. शिवाय मग त्यामध्ये मी लिंबाची जी पानं असतात तर तीसुद्धा वापरते. तर माझ्याकडे हा कोवळा कढीपत्तासुद्धा होता तर तोसुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि हे तेल आपण अगदी कमी वेळामध्ये सुद्धा बनवू शकतो आणि हे जे साहित्य आहे तर ते साहित्य आपल्याकडे अगदी सहज उपलब्ध असणारं असतं, म्हणजे प्रत्येकाच्या घरीच हे सर्व साहित्य अगदी उपलब्ध असतं. आणि इथे जे मी साहित्य वापरलेलं आहे तर ते साहित्य मी अगदी लिस्ट त्याची बनवून मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे. तुम्हाला जर हे तेल बनवायचं असेल तर त्याचा तुम्हाला उपयोग होईल. तर इथे साधारण 2 आवळे जे आहेत तर ते मी घेतलेले आहेत. आणि आता असं आहे की आता कोणत्याही सीझनमध्ये आपल्याला आवळे हे सहज भेटतात, त्यामुळे आपण कोणत्याही सीझनमध्ये असं तेल बनवू शकतो. तर साधारण हे चांगले मोठे आवळे होते, त्यामुळे मी इथे 2 आवळे जे होते तर ते छान असे किसून घेतलेले आहेत. आणि आपण हे जेव्हा तेलात टाकणार तेव्हा त्याचा पूर्ण जो फ्लेवर आहे, पूर्ण अर्क आहे तर तो अगदी छान असा तेलामध्ये उतरणार आहे. तर आवळे आपले खिसून झालेले आहे. त्यानंतर कांदा घेतलेला आहे. इथे मी मीडियम आकाराचे 2 कांदे घेतलेले आहेत. इथे मी हे असे कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. तर इथे 2 कांदे आणि 2 आवळे मी इथे साधारण तेवढ्याच आकाराचे होते तर तेवढे वापरलेले आहेत. आणि कढईमध्ये आपल्याला जे सर्व साहित्य आपण टाकून घेतलं होतं तर त्यामध्ये टाकायचं आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याप्रमाणे जर तुम्ही तेल बनवलं तर अगदी छान बरेच दिवस हे तेल टिकतंसुद्धा आणि आपण हे लावलं तर आपल्या केसांनासुद्धा त्याचा अगदी छान असा फायदा होतो. आणि त्यामध्ये आपण अजून एक वस्तू टाकणार आहोत, ते म्हणजे इथे रोजमेरी आपल्याला यामध्ये टाकायची आहे. रोजमेरी फक्त आपल्याला विकत आणावी लागेल, म्हणजे स्पेशली यासाठी आपल्याला रोजमेरी फक्त विकत आणायची आहे, कारण बाकीचं साहित्य तर आपण इतर कारणांसाठी आपल्याकडे घरी असतंच. आणि रोजमेरीसुद्धा कधी वापरायची म्हणजे यामध्ये कधी टाकायची ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर मीडियम गॅस ठेवायचा आणि मीडियम आचेवरतीच आपल्याला हे असं तेल शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये याला मिक्स करत राहायचं आणि सारखंच काही याला आपल्याला ढवळत वगैरे राहायचं नाही. इतर कामं करेपर्यंत हे तेल अगदी छान असं बनून तयार होतं. तर इथे आपण हे जे सर्व साहित्य वापरलेलं आहे ते ओलसर होतं, म्हणजे त्याच्यामध्ये ओलावा होता, त्यामुळे हे जे तेल आहे ते बनायला थोडासा वेळ लागणार आहे. मात्र हे तेल जेवढा वेळ शिजेल तेवढे हे जे सर्व साहित्य आपण वापरलेलं आहे तर त्याचा पूर्ण अर्क या तेलामध्ये छान असा उतरणार आहे. अगदी 10 मिनिटामध्ये म्हणजे 10-12 मिनटं म्हणजे तुमच्या गॅसची फ्लेम केवढी आहे तर त्याच्यावरती हे तेल बनण्याचा वेळसुद्धा अवलंबून आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही ऑलमोस्ट हे तेल बनत आलेलं आहे आणि गॅस आपल्याला हा स्लोच ठेवायचा आहे, अजिबात फास्ट वगैरे करायचं नाही, म्हणजे अगदी हे तेल छान असं शिजून तयार होतं. तर इथे मला कढीपत्ता म्हणजे सॉरी मला इथे कडुलिंब आहे तर तो थोडा कमी प्रमाणात भेटला होता. तुम्हाला जर जास्त प्रमाणात भेटला तर तुम्ही अगदी जास्त प्रमाणात वापरू शकता, किंवा मग तुम्हाला जर जास्वंदीची फुलं वगैरे भेटली तर तुम्ही जास्वंदीची फुलंसुद्धा वापरू शकता. मला जास्वंदीची फुलं भेटली नव्हती म्हणून तेल बनवायला मला थोडा जास्त वेळच झाला आणि त्यानंतर मी नाही भेटली तरी पण बिना जास्वंदीची फुलं वापरता हे तेल असंच बनवलेलं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही आपण जी मेथी होती ती भिजवून घेतली होती, त्यामुळे ती भिजवलेली मेथी या तेलामध्ये शिजायला थोडा जास्त वेळ लागतो आणि तोपर्यंत याचा अर्क अगदी छान असा या तेलामध्ये मिक्स होतो. तर इथे पाहू शकता तुम्ही जो कांदा होता तो अगदी जास्त लाल झालेला आहे आणि आता फेससुद्धा कमी झालेला आहे. याचा अर्थ आपलं तेल हे अगदी छान बनून तयार झालेलं आहे. या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती अजून थोडा वेळ चालू राहणार आहे. त्यानंतर मी एका वाटीमध्ये हे जी रोजमेरीची लीफ होते म्हणजे पानं जी होती तर ती टाकून घेतलेली आहे. साधारण एक मोठा चमचा एवढी घेतलेली आहेत. ही रोजमेरी मी ऑनलाईन मागवली होती आणि ही रोजमेरी आपण पाण्यामध्ये टाकूनसुद्धा केसांवरती स्प्रे करून घेऊ शकतो. आणि गॅस बंद केल्यानंतरच ही रोजमेरी आहे ती आपल्याला या कढईमध्ये टाकायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळेच याचा छान असा फायदा आपल्या केसांसाठी होतो. तर इथे पाहू शकता तुम्ही आपल्या या तेलाला छान असा कलर आलेला आहे. तर तुमच्याकडे जर जास्त प्रमाणात तुम्हाला लिंबाची पानं भेटली तर याचा अगदी छान ग्रीन असा कलर येतो. यामध्ये आपण कांदासुद्धा वापरलेला आहे, त्यामुळे इथे थोडासा लालसर कलर आलेला आहे. नाहीतर मग अगदी छान ग्रीन म्हणजे जे बॉटलमधील आपण बाहेरचं विकतचं तेल घेतो तर तसा अगदी छान असा याचा कलर येतो. हे तेल आपल्याला छान असं थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतरच एखाद्या काचेच्या बरणीमध्ये आपल्याला हे भरून ठेवायचं आहे. शक्यतो काचेच्या बरणीमध्येच भरून ठेवायचं, म्हणजे बरणीमधून आपल्याला लावतानासुद्धा म्हणजे केसांना लावणंसुद्धा शक्य होतं. प्लॅस्टिकमध्ये शक्यतो नाही ठेवायचं. तर जी काचेची बरणी आपल्याकडे असते अशी साधारण, तर त्या यामध्ये तुम्ही पाहू शकता माझं जे पहिलं बनवलेलं तेल होतं तर ते आहे आणि त्यामध्येच मी वरून हे आत्ता बनवलेलं तेल ओतणार आहे. आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही लास्ट टाईमचं जे तेल होतं तर ते थोडंसं लालसर दिसत आहे, कारण तेव्हा मला जास्वंदाची जी जास्त फुलं भेटली होती तर ते मी तेव्हा वापरलं होतं, तर तेव्हा त्यामुळे त्याचा कलर थोडासा लालसर आलेला आहे. आणि थंड झाल्यानंतरच काचेच्या बरणीमध्ये हे तेल आपल्याला भरून ठेवायचं आहे, म्हणजे काचेच्या बरणीला काही म्हणजे तडा वगैरे जाणार नाही. आणि तोपर्यंत हे तेल म्हणजे हे जे मिश्रण आहे तर ते या लोखंडी कढईमध्ये राहिल्यामुळे सुद्धा त्याचं लोह जे आहे तर ते सुद्धा तेलामध्ये छान अगदी उतरणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही आपल्याला. आणि काय होतं ना, असं जे तेल बनलेलं असतं ते थोडंसं घट्टसर प्रमाण म्हणजे काय माहीत की अगदी थोडंसं लावलं ना तरी अगदी छान केसांना ते लागतं, म्हणजे थोडं चिकट टाईप म्हणता नाही येणार, थोडंसं असं घट्टसर असतं ते, त्यामुळे अगदी कमी तेल वापरूनसुद्धा आपण केसांना छान अशी मालिश करू शकतो. तर इथे हे तेल मी थोडंसं असं गाळून आणि वरून प्रेस करून यामध्ये घेतलेलं आहे आणि हा जो राहिलेला पूर्ण गाळ म्हणजे जे काही साहित्य आहे तर ते सुद्धा आपल्याला असंच अजून थोड्या वेळासाठी असं साईडला सरकवून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपण तेव्हा मध्ये तेल जमा होतं आणि तेव्हा म्हणजे अगदी 2-4 तास ठेवलं तर त्यानंतर सुद्धा हे तेल कढईमध्ये जमा होणार आहे आणि नंतर आपल्याला गाळून ते तेल अजून एकदा घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने मी हे तेल जे आहे तर ते यामध्ये काढून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही अगदी छान असं हे तेल बनून तयार होतं. आणि हे जे आहे मिश्रण तर ते मी असंच असं साईडला करून ठेवणार आहे, म्हणजे बाहेरचं म्हणजे साईडचं जे तेल आहे तर ते मध्ये जमा होईल. आणि अजून एकदा मी 4-5 तासानंतर म्हणजे 4-5 तासानंतर आपण अजून एकदा हे असं यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला दाखवलेलं आहे. शिवाय कोणताही तामझाम नाही की कोणतीही जास्त अगदी खरेदी करायची नाही. फक्त आपल्याला जे रोजमेरी आहे तर ते फक्त बाहेरून विकत आणावी लागणार आहे आणि एकदा जर आपण आणलं तर अगदी जास्त दिवसांसाठी आपण ते वापरू शकतो. जर तुमच्या घरात 2-3 लेडीज असतील किंवा जेंट्ससुद्धा हे तेल वापरू शकतात. आता माझ्याकडे माझ्या 2 मुली आणि मी आहे, तर आमच्यासाठी एवढं बनवलेलं तेल अगदी 15-20 दिवसांसाठी महिनाभरसुद्धा जातं. काय होतं की मी शक्यतो बाहेर जाताना म्हणजे बाहेर कुठे जायचं असेल तर तेल लावलं तर चिपचिप नको म्हणून मग मी तेल लावणं टाळते. पण माझी छोटी मुलगी आहे तर तिचे लांब केस आहेत तर ती बऱ्याच वेळा तिनं तेल केसांना लावलेलं असतं, त्यामुळे तिला त्याचा छान फायदा होतो. मात्र माझं असं होतं की तेल लावलं तर बाहेर कुठे जायचं नाही, त्यामुळे मी बऱ्याच वेळा तेल लावणं हे माझ्याकडून टाळलं जातं. तर मी शक्यतो सुट्टीच्या दिवशी किंवा कुठे जायचं नाही तर अशा दिवशी तेल लावते. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी थोड्या वेळासाठी जरी आपण ठेवलं तर हे तेल असं मध्ये जमा होणार आहे आणि त्यानंतर आपण हे वापरायचं आहे. आणि हे जे राहिलेलं म्हणजे आपण जे वापरलेलं साहित्य त्याचा जो गाळ आहे तर जेव्हा आपल्याला केस धुवायचे असतात तर तेव्हा आपण एका जागी बसून हे पूर्ण आपल्या केसांना लावून थोडंसं असं झटकून घेतलं ना तर याचंसुद्धा तेल आपल्या केसांना एका वेळी 2 वेळेला लावायला होऊन जातं, म्हणजे मग हे वायासुद्धा जात नाही. तर या पद्धतीने पहा यामध्ये सुद्धा तेलाचा अंश राहिलेला आहे, तो आपण हातावरती असा घेऊन केसांवरती असा लावू शकतो. तर याचं जे तेल आहे ते सुद्धा आपलं वेस्ट जाणार नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी छान असं हे तेलकट झालेलं आहे आणि तेलाला या थोडासा असा जास्त घट्टसरपणा किंवा काय म्हणता येईल तुम्ही बघा ते, पण हे तेल अगदी कमी लावलं ना तरी अगदी पूर्ण केसांना अगदी छान लागलं जातं. तर इथे असं थोडा वेळ ठेवल्यानंतर सुद्धा निथळून सर्व बाजूनी मध्ये हे तेल जमा होतं आणि ते आपल्याला परत गाळून या बरणीमध्ये टाकून घ्यायचं आहे. हे तेल जेव्हा आपण ठेवतो तेव्हा अशाच बरणीमध्ये ठेवावं, शक्यतो त्यामध्ये आपल्याला हात टाकून हे तेल व्यवस्थित लावता येईल. नाहीतर तुमच्याकडे जर जी इंदुलेखा वगैरे तेलाची बॉटल असते त्याला कसं वरती असं कोंबसारखं असतं आणि त्याच्यातून डायरेक्ट तेल असं येतं, तर तशी जर बॉटल असेल तर त्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. मात्र मी असंच काचेच्या बरणीमध्ये ठेवते आणि या पद्धतीने असं लावते. तर मी ही माझी छोटी मुलगी आहे तर तिला हे तेल लावत आहे. पाहू शकता तुम्ही असं आपल्याला पूर्ण केसांच्या मुळापर्यंत अगदी छान हे तेल लावून घ्यायचं आहे. आणि हिच्यासाठी मी केस धुण्याच्या आधीसुद्धा तेल लावते आणि केस धुतल्यानंतरसुद्धा तेल लावते. आणि ही अजून लहान आहे त्यामुळे तिचं असं काही नसतं की तेल लावलं तर कुठे बाहेर वगैरे जायचं नाही वगैरे असं, त्यामुळे ती कोणत्याही वेळेला तेल तिला हे लावलेलंच असतं. त्यामुळे तिच्या केसांना छान अशी ग्रोथ आहे, टचवूड. पण ही असं तेल वगैरे व्यवस्थित लावून घेते आणि मी तिचे केस वगैरे आठवड्यातून 2 वेळा अगदी छान धुते रिठा शिकाकाई वगैरे लावून. तर त्यामुळे केसांमध्ये अगदी छान वाढ आहे आणि छान अशी फूटसुद्धा फुटते ते केसांना, म्हणजे छान छोटे छोटे केस असे येतात. तर तेल लावताना आपल्याला इकडे पाठीमागच्या साईडला वगैरे, कानांच्या पाठीमागे वगैरे, माथ्यावरती वगैरे असं छान बोटांनी व्यवस्थित लावायचं आहे आणि लावत लावत छान अशी मालिश करून घ्यायची आहे आणि केसांची मुळांपासून अगदी पूर्ण शेंड्यांपर्यंत व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, आपण व्यवस्थित असं तेल असं जर लावलं तर त्याचा आपल्या केसांसाठी अगदी छान असा फायदा होतो आणि झाला तर फायदाच होतो, नुकसान तर बिलकुलच होत नाही. कारण आपण इथे वापरलेलं जे सर्व साहित्य आहे तर ते बिलकुल केमिकल वगैरे काहीच आपण यामध्ये वापरलं नाही. जर तुम्हाला हवं असेल तर व्हिटॅमिन ईची जी कॅप्सूल असते तर तीसुद्धा तुम्ही यामध्ये टाकून ॲडिशनल जर तुम्हाला काही पोषण वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. मात्र यामध्ये मी असं काहीच नाही टाकलं, तर मी असंच हे तेल लावते आहे. झालाच तर याचा फायदाच होतो, नुकसान तर बिलकुलच होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीचं तेल तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा आणि जर तुम्हाला आवडलं तर कमेंट करून नक्की सांगा. शिवाय या प्रकारचा जो स्काल्प मसाजर आहे तर तो जर घ्यायचा असेल तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल आणि रोजमेरी जे आहे तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.